अवधूत चिंतन shree guru dev datta, shree Swami Samarth. सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत आहे. स्वामी महाराज तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण करू स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या व्हिडिओला मी सुरुवात करते. तर बघा, उद्यापासून आपण करणार आहोत गुरुचरित्र पारायण. तीस एप्रिल पासून ते सहा मे पर्यंत आपण करणार आहोत गुरुचरित्र पारायण. कारण सहा तारखेला आहे, सहा मे दोन हजार चोवीस ला आहे स्वामी पुण्यतिथी, आपल्या सगळ्यांना माहित आहे. तर बघा, आपण कशी प्रकट दिनाच्या दिवशी आपण त्यावेळेस आपण सेवा केली, माझ्या सगळ्या स्वामी भक्तांनी सेवा केली, तसंच आपल्याला आता सुद्धा या सात दिवस खूप सेवा करायची आहे. तर बघा, आपल्याला काय सेवा करायची, तर आपल्याला आहे ना बघा, स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाचं तुम्हाला माहित आहे की हा ग्रंथ इतका प्रभावशाली आहे, इतका पवित्र ग्रंथ आहे, आपल्या स्वामी महाराजांचा आत्मा आहे. त्याचे सगळे त्यांचे लीला वर्णन त्यांनी काय केलेले ना चमत्कार, ते सगळं त्याच्यात दिलेलं आहे. तुम्हाला माहित असेल, पण तुम्ही नवीन असाल, तुम्हाला माहित नसेल, तर त्यासाठी मी तुम्हाला आज हा व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे खास. तर बघा, माझे नवीन स्वामी भक्त आहेत, त्यांना माहिती नाहीये अजून काही, तर आवर्जून मी तुम्हाला सांगेल, तुम्ही या सात दिवस आहे ना तुम्ही जास्तीत जास्त सेवा करा आपल्या स्वामी महाराजांची. गुरुचरित्र आपण पारायण करणार तर आहोतच, त्याच्यासोबत तुम्ही आहे ना काय करायचं, तुम्ही स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाचं तुम्ही पठण करायचं आहे. परत तुम्ही तारक मंत्र सुद्धा सात दिवस अकरा वेळा तुम्ही बोलू शकता. त्याचे सुद्धा अनुभव खूप आहे. एक दिवस मी नक्कीच तुमच्याशी व्हिडिओ ते शेअर करेल, अनुभव आहेत बरेच माझे सुद्धा. तर बघा, आता तुम्हाला समजलं असेल. आणि बघा, तुम्हाला आहे ना गुरुलीलामृत ते सुद्धा तुम्ही पठण करू शकता. परत तुम्ही संक्षिप्त गुरुचरित्र त्याचं सुद्धा तुम्ही पठण करू शकता. म्हणजे जसा तुम्हाला वेळ असेल तसं तुम्ही करू शकता. मग आता तुम्हाला समजलं असेल. तर बघा, काही सेवा जास्त नाहीये. बघा, आता या सात दिवसात आहे ना आपल्या शरीराला आपल्याला जे कष्ट होणार आहेत ना ते होऊ द्या. मला काय म्हणायचंय, कुठंतरी आपलं चांगलं होणार असेल. कारण बघा कसं आहे, आता परत परत हा सप्ताहाचा काळ नाहीये, आता डायरेक्ट कधी डिसेंबर महिन्यात आहे. या सात दिवसात आपण जर सेवा केली ना, जेव-, जेवढी होईल तेवढी होईल. बघा, जास्त बाहेर ऊन आहे काय आहे, बघा कसं आहे, आपल्या केंद्रात सुद्धा आहे ना बघा, आता हे आहे आपलं सामूहिक पारायण आहे, सामूहिकरित्या पारायण असतं बघा, त्याच्यात सुद्धा मी म्हणेल तुम्ही सहभागी व्हा. कारण कसं असतं ना, आपण घरात जर पारायण केलं तर त्याचं आपल्याला एकच फळ भेटत असतं, कारण आपण, आपण करत असतो स्वतः, त्यामुळे आपल्याला एक फळ भेटतं. आणि केंद्रामध्ये जर पन्नास लोक असतील, या आधी पण मी तुम्हाला सांगितलं तरी सुद्धा तुम्हाला परत सांगते बघा, केंद्रामध्ये जर पन्नास जण असतील, पन्नास लोक, तर आपल्याला पन्नास फळ भेटतं, पन्नास गुरुचरित्र पारायणाचं फळ भेटतं. मग आता तुम्ही स्वतःच विचार करा, आपल्याला घरात पारायण करायचंय का केंद्रामध्ये पारायण करायचंय? मी तर म्हणेल तुम्ही सामूहिकरित्याच तुम्ही पारायण करा, कारण त्याचे अनुभव, त्याची प्रचिती खूप आहे. बघा, असे एवढे भक्त आहेत ना भाग्यवान की त्यांना आहे ना आपल्या स्वामी महाराजांची आहे ना बघा, त्या केंद्रात आहे ना माझ्या सगळ्या स्वामी भक्तांना माहित असेल तरी मी तुम्हाला सांगते बघा, आपल्या केंद्रामध्ये आहे ना बघा प्रहर सेवा आहे, प्रे-, प्रहर सेवा असते, परत याग असतात बघा, स्वामी याग असतात, गणेश याग असतं, परत चंडी याग असतं. दररोज असे सात, सात दिवस आहे ना सात याग असतात. त्याच्यात सुद्धा आहे ना माझ्या बऱ्याच स्वामी भक्तांना खूप अनुभव आलेले आहेत. साक्षात स्वामी महाराजांनी महाराजांनी त्यांना त्यांना दर्शन दिलेलं आहे. तर कारण बघा, कारण आता मी ज्या केंद्रामध्ये जाते ना त्या काळात त्यावेळेस पण मी बघितले सप्ताह काळात आहे ना जी लोक प्रहर सेवा करत असतात ना त्यांना प्रचंड स्वामी महाराजांचे अनुभव येतात. तर तेच अनुभव तुम्हाला नक्की मी शेअर करेल, लवकरच त्याचा सुद्धा व्हिडिओ येईल. अनुभव आहेत स्वामी महाराजांचे आपल्या, तर ते सुद्धा मी शेअर करेल तुमच्यासोबत. आणि बघा मी तर म्हणेल तुम्हाला आहे ना तुम्ही सामूहिकरित्याच पारायण करा आपल्या केंद्रामध्ये, तर ते केलं तर अतिशय खूप छान. कारण बघा कसं असतं ना, आता जर आपण सेवा केली आहे सात दिवसात आपण जास्तीत जास्त सेवा केली ना आपल्या स्वामी महाराजांची, दत्तगुरूंची, तर आपले पुढचे सहा महिने ना आपल्या स्वामी महाराजांचं वरद हस्त आपल्यावर राहील, आपल्या डोक्यावर राहील. कारण कसं आहे ना आता परत आपल्याला नाहीये बघा हे गुरुचरित्र पारायण आहे ना आपण घरात करू शकतो, आपल्याला जेव्हा वाटेल तेव्हा आपण करू शकतो. पण आहे ना काय माहितीये का तुम्हाला, आपण परत आपल्याला ही संधी आहे ना, पारायणाची संधी आहे ना, आपल्याला सामूहिकरित्या पारायण करायची आहे ना, ती संधी फक्त दत्त जयंतीला येईल, डिसेंबर महिन्यात येईल. त्यामुळे मी तुम्हाला सांगते बघा, तुम्ही आता जेवढी होईल तेवढं तुम्ही जास्त तुमचा बँक बॅलन्स तुमचा बँक बॅलन्स जास्तीत जास्त करायचा प्रयत्न करा बघा. कारण कसं असतं ना, स्वामी महाराज नक्कीच आपल्याला फळ देतात. प्रत्येक प्रत्येक गोष्टीचं आपण जी काही सेवा करतो त्याचं सगळं फळ भेटतं आपल्याला. फक्त आपण आहे ना नामस्मरण केलं ना, तुम्ही आता जर जी कमेंट केली ना मला श्री स्वामी समर्थ जी कमेंट करता ती सुद्धा तुम्हाला स्वामी महाराज व्याजा सकट परत देतात. साधा नमस्कार आपण केला ना तरी तो सुद्धा स्वामी महाराज आपल्याला परत देत असतात व्याजा सकट. ते आपलं काहीच ठेवत नाही. कारण कसं असतं ना, जी आपण सेवा करतो ती सेवा आपल्या संकटाच्या वेळेस कामी येते. म्हणून मी तुम्हाला सांगेल बघा, जास्तीत जास्त आपल्या स्वामी महाराजांचे सात दिवस तुम्ही पारायण करा, गुरुचरित्राचं पारायण करा. परत तुम्हाला जेवढी सेवा येईल करता, स्वामी चरित्र सारामृत, गुरुलीलामृत, सक्षिप्त गुरुचरित्र, तारक मंत्र, नामस्मरण. नामस्मरणापेक्षा कोणतीही उच्च कोटीची सेवा नाहीये बघा. कारण आपण संसारिक आपलं संसारिक आपण माणसं आहोत बघा, संसारिक आपल्या अडचणी काही ना काही असतात, म्हणून आपण आहे ना छोटे मोठे उपाय तोडगे आपल्या स्वामी महाराजांची सेवा आपण करत असतो. त्याने काय होतं ना, आपण प्रत्येक संकटातून आहे ना बाहेर पडत असतो. जिथं मोठं संकट येईल तिथं फक्त छोटंसंच संकट येतं आणि ते निघून जातं, टळून जातं. तर ही सगळी आपल्या स्वामी महाराजांची कृपा असते, बाकी काहीच नाही. तर बघा म्हणून मी तुम्हाला सांगेल जास्तीत जास्त आपल्या स्वामी महाराजांची या सात दिवस ही संधी परत नाहीये बघा. म्हणून तुम्हाला सांगेल जास्तीत जास्त आपल्या स्वामी महाराजांची सेवा करा. आणि जर तुम्ही केंद्रामध्ये सामूहिकरित्या जर पारायण केलं तर त्याचं फळ अगणित आहे बघा. कारण प्रत्येक याचं आपल्याला फळ स्वामी महाराज देतात. आणि बघा तुम्ही पारायण करणार आहात तर याच्या आधी मी व्हिडिओ केलेला होता तरी मी तुम्हाला परत सांगते बघा, तुम्हाला मी सांगितलंय आधीच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला काय खायचं आहे, गुरुचरित्र आपण पारायण करणार, त्याचे नियम अटी काय आहेत, मी सगळं तो व्हिडिओ केलेला आहे. जर तुम्ही नवीन असाल, तुम्ही बघितला नसेल व्हिडिओ तर माझ्या चॅनलमध्ये तुम्ही बघू शकता, तो व्हिडिओ आहे. आणि बघा तुम्हाला मी सांगितले तुम्हाला दोन टाइम या पारायण काळात आहे ना तुम्हाला घरात आरती करायची आहे, आपल्या दत्तगुरूंची आरती करायची आहे दोन टाइम. आणि तसंच तुम्ही जे जे स्वतः जेवण कराल ना तो तोच नैवेद्य तुम्ही जे काही बनवाल तर तो नैवेद्य तुम्हाला दोन टाइम आपल्या स्वामी महाराजांना दत्तगुरूंना तुम्हाला दाखवायचा आहे. आता तुम्ही नवीन आहे, तुम्हाला काहीच माहित नाही, तुम्ही फर्स्ट टाइम पहिल्यांदा तुम्ही गुरुचरित्र पारायण करत आहात तर तुम्हाला माहित नसेल बघा मांडणी करायची आहे की नाही, तर मी तुम्हाला सांगेल बघा आपल्याला गुरुचरित्र आपण ज्यावेळेस पारायण करतो त्यावेळेस सात दिवस आपल्याला आहे ना आपल्याला संकल्प करून सेवा करावीच लागते. तर बघा आपली कोणती इच्छा असेल ना आपण संकल्प कसा करायचा बघा त्याच्यावर सुद्धा आहे ना व्हिडिओ केलेला आहे मी, माझ्या चॅनलमध्ये व्हिडिओ आहे, तुम्ही तो बघू शकता. आणि बघा संकल्प करून आपल्याला सेवा करायची असते, कारण बघा संकल्पशिवाय आपली कोणतीही इच्छा पूर्ण होत नाही, त्यामुळे आपल्याला संकल्प करूनच सेवा करावी लागते. आणि तुम्हाला मी सांगितलं होतं या आधी बघा संकल्प आपल्याला घरात सोडावा लागतो, केंद्रामध्ये नाही सोडावा लागत जाऊन. चला अतिशय छोटीशी माहिती होती, व्हिडिओ आवडला असेल आपला आजचा तर माझ्या व्हिडिओला लाईक करा. तुम्ही नवीन असाल सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि श्री स्वामी समर्थ कमेंट करायला कोणीही विसरू नका. आपण दररोज अशा नवीन व्हिडिओमध्ये भेटत जाऊ. चला धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.